नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते, चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. बऱ्याच वेळेस मुलांना टिफिनमध्ये सॅटर्डेला स्नॅक्स द्यायचा असतो, पण तो काय द्यायचा? दुधी भोपळा बघितला की मुलांची पण नाकं मुरडायला लागतात. पण हा जर दुधी भोपळा तुम्ही जर या पद्धतीने बनवला ना तर मुलं नक्कीच आवडीनं खातील. त्यासाठी काय करायचं, दुधी भोपळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तो दोन भागात कट करून घ्यायचा. कट केल्यानंतर खिसणीच्या मदतीने हा दुधी भोपळा हाताला न लागता अलगद हाताने व्यवस्थित खिसून घ्यायचा. बारीक अशी दोन हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या. कोथिंबीर पण पाण्याने स्वच्छ धुवून ती पण अशीच बारीक कट करून घ्यायची. एक वाटी दुधी भोपळ्याचा किस, त्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक वाटी गव्हाचं पीठ, त्यात अर्धी वाटी जाड रवा आणि अर्धी वाटी दही घालायचं. मग यात चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, हळद, जिरे घालून एकत्र मिक्स करायचं. या सर्व प्रमाणासाठी एक वाटी पाणी घालायचं आणि एकत्र मिक्स करायचं. जाड रवा असल्यामुळे पहिले एक वाटीच पाणी घालायचं, मग गरजेनुसार लागलं तर थोडंसं पाणी घालायचं. आणि जाड रवा असल्यामुळे याला 15 मिनटं कमीत कमी भिजायला ठेवायला लागतं. एक चुटकी सोडा घालायचा, एकत्र मिक्स करायचं आणि प्लेट झाकून 15 मिनटं भिजवायचं, म्हणजे हा चांगला रवा फुलून येतो. 15 मिनटानंतर बघू शकता या पद्धतीने हे आपलं बॅटर तयार झालं. तडका पॅनमध्ये तेल घालून तेल गरम झालं की त्यात जिरे, मोहरी, पांढरे तीळ, स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर तेलात परतून घ्यायची. मग त्यात भिजवलेलं पीठ घालून प्लेट झाकून एका बाजूने 2 ते 3 मिनटं चांगलं शिजून घ्यायचं. परत दुसऱ्या बाजूंनी पण त्याचप्रमाणे ते प्लेट झाकूनच शिजून घ्यायचं. मग काय, तयार झाला हा दुधी भोपळ्याचा बंदोसा. नक्की ट्राय करा, मुलं पण आवडीनं खायला लागतील.